जावई खेवलकरांमुळे सासरे Eknath Khadse अडचणीत सापडलेत. पण Eknath Khadse जावयांमुळे काय पहिल्यांदाच अडचणीत आलेले नाहीये. म्हणूनच कोण आहेत Pranjal Khewalkar आणि खेवलकरांमुळे याआधी Eknath Khadse कधी कधी अडचणीत सापडलेत ते आपण जाणून घेऊया. Pranjal Khewalkar राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष rohini khadse यांचे दुसरे पती आहेत. पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतल्यानंतर rohini khadse यांनी त्यांच्या बालपणीचा मित्र असलेल्या Pranjal Khewalkar यांच्यासोबत लग्न केलं. प्रांजल खेवलकरांचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय. खेवलकर रिअल इस्टेट इव्हेंट मॅनेजमेंटचे व्यावसायिक असून त्यांच्या नावावर साखर आणि ऊर्जा क्षेत्रातील कंपन्या आहेत. याशिवाय प्रांजल यांच्या नावावर एक ट्रॅव्हल कंपनी असल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर व्यावसायिक असलेले Pranjal Khewalkar राजकारणापासून काहीसे लांब असल्याचं दिसून येतं. दरम्यान सध्या चालू असलेल्या Rave Party प्रकरणासोबतच काही वर्षापूर्वी एका कारमुळे खेवलकर आणि त्यांच्यासोबतच खडसे सुद्धा अडचणीत सापडले होते. अंजली दमानिया यांनी खडसेंच्या जावयाच्या लिमोझिन कारचा मुद्दा उपस्थित करत खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar यांची MH 19 AQ 7800 ही सोनाटा लिमोझिन कार अवैध असल्याचा दावा केला होता. जळगाव RTO मध्ये या गाडीची नोंद झाली असून सदर गाडीला पासिंग मिळालंय. मात्र या अलिशान गाडीची नोंदणी चुकीच्या पद्धतीने झाल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला होता. तेव्हा देखील जावई खेवलकरांमुळे Eknath Khadse अडचणीत सापडले होते. तर सध्याच्या Rave Party प्रकरणामुळे पुन्हा एकदा खडसे अडचणीत सापडले असून या प्रकरणाचं पुढं काय होणार हे पाहावं लागणार आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या ऑनलाईन नेताच्या सर्व पेजला फॉलो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.